नमस्कार. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या वार्तापत्रात मी अमृता तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात ह्या महिन्यातील वार्तापत्र. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या प्रधान कार्यालयाच्या माध्यमातून भाऊबीज निधी समर्पण सोहळा अतिशय उत्साहात साजरा झाला. पाहुयात सविस्तर बातमी.
संस्थेचे माजी आजन्मसेवक कैलासवासी गो. म. चिपळूणकर यांच्या कल्पनेतून सुरू झालेल्या भाऊबीज निधी योजनेला आता 100 वर्ष होऊन गेली. आजही ही योजना अव्याहतपणे चालू असून हजारो गरीब आणि गरजू विद्यार्थिनींना याचा उपयोग होत आहे. प्रतिवर्षी दिनांक 20 डिसेंबर रोजी म्हणजेच कैलासवासी गो. म. चिपळूणकर यांच्या स्मृतिदिनी भाऊबीज निधी समर्पण सोहळा उत्साहात संपन्न होतो. डॉक्टर देगलूरकर यांच्यासह या कार्यक्रमात संस्थेच्या उपाध्यक्षा श्रीमती स्मिता कुलकर्णी, कार्याध्यक्ष श्री रवींद्र देव, व्यवस्थापक मंडळ सदस्या श्रीमती सीमा कांबळे, सचिव डॉक्टर PVS Shastri, उपसचिव श्री प्रदीप वाजे आणि ज्येष्ठ भाऊबीज स्वयंसेविका श्रीमती मनीषाताई कोपरकर हे मान्यवर उपस्थित होते. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या स्वयंसेवकांनी संकलित केलेला निधी माझ्या हस्ते संस्थेला सुपूर्त केला गेला, ही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट असून माझे हात आज श्रीमंत झाले आहेत, असे हृदय उद्गार ज्येष्ठ पुरातत्वविद डॉक्टर गो. ब. देगलूरकर यांनी काढले. संस्थेच्या भाऊबीज निधी समर्पण सोहळ्यात प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते.
संस्थेच्या बाया कर्वे वसतिगृहामध्ये शांतता पुणेकर वाचत आहेत हा उपक्रम पार पडला. पाहुयात या संदर्भातील बातमी.
संस्थेच्या बाया कर्वे वसतिगृहाने पुणे महोत्सवाच्या निमित्ताने आयोजित केलेला शांतता पुणेकर वाचत आहेत या उपक्रमात सहभाग नोंदवला. विद्यार्थिनी, वसतिगृह प्रमुख आणि कर्मचारी वर्गाने उत्साहाने यात सहभाग घेतला. यात ऐतिहासिक, पौराणिक, वास्तववादी, कायदेशीर, रंजनात्मक, थरारक अशा विविध प्रकारच्या पुस्तकांचे वसतिगृहात वाचन करण्यात आले. यावेळी वसतिगृहाच्या ग्रंथालयातून विद्यार्थिनींनी विविध प्रकारची पुस्तके वाचनाकरता घेतली.
बाया कर्वे स्त्री अभ्यास केंद्राच्या दिलासा समुपदेशन केंद्रातर्फे मेधावी प्रकल्पाची सुरुवात करण्यात आली. पाहुयात या संदर्भातील वृत्त.
दिनांक 17 डिसेंबर 2023 रोजी संस्थेच्या बाया कर्वे स्त्री अभ्यास आणि संशोधन केंद्राच्या दिलासा समुपदेशन केंद्रातर्फे अधिक क्षमता असलेल्या मुलामुलींसाठी मेधावी या प्रकल्पाची प्रायोगिक तत्वावर सुरुवात करण्यात आली.
अधिक क्षमता असलेल्या विद्यार्थिनींना या प्रकल्पांतर्गत विशेष मार्गदर्शन करण्यात येणार आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यात आपल्या संस्थेतील 7 प्राथमिक शाळांमधून अधिक क्षमता असलेल्या एकूण 30 विद्यार्थ्यांची एका क्षमता चाचणीद्वारे निवड करण्यात आली.
संस्थेच्या कन्याशाळा व ज्युनियर कॉलेजतर्फे विविध कार्यक्रम पार पडले. पाहुयात या संदर्भातील बातमी.
संस्थेच्या सातारा विभागातील कन्याशाळा व ज्युनियर कॉलेज विभागांमध्ये दिनांक 1 डिसेंबर रोजी जागतिक एड्स दिनानिमित्त जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. आरोग्य विभाग, जिल्हा परिषद सातारा व जिल्हा एड्स नियंत्रण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने ही रॅली आयोजित करण्यात आली होती. संस्थेच्या सातारा विभागातील ज्युनियर कॉलेजमध्ये दिनांक 8 डिसेंबर 2023 रोजी कैलासवासी सौ अरुंधती अरविंद ढवळे यांचा 25वा स्मृतिदिन संस्मरणीय व्हावा म्हणून उद्योजकता दिन साजरा करण्यात आला. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या सातारा विभागातील कन्याशाळा व ज्युनियर कॉलेजमध्ये दिनांक 29 नोव्हेंबर रोजी बाया कर्वे यांच्या पुण्यतिथी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमास कन्याशाळा व ज्युनियर कॉलेज विभागातील सर्व पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. संस्थेच्या सातारा विभागातील कन्याशाळा व ज्युनियर कॉलेज विभागांमध्ये दिनांक 22 डिसेंबर 2023 रोजी वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात पार पडला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून गट शिक्षणाधिकारी श्री रवींद्र खंदारे, बालरोगतज्ञ डॉक्टर गौरी राजीव शहा, बालकलाकार वाग्मी अमेय शेवडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
प्राध्यापक म ना अदवंत प्राथमिक विद्यामंदिर येथे वार्षिक क्रीडा महोत्सव अतिशय उत्साहात साजरा झाला. पाहुयात ह्या संदर्भातील बातमी.
संस्थेच्या प्राध्यापक म ना अदवंत प्राथमिक विद्यामंदिरमध्ये दिनांक 2 व 4 डिसेंबर 2023 रोजी वार्षिक क्रीडा महोत्सव उत्साहाने पार पडला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक मिलिंद कांबळे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते क्रीडा ज्योतीचे प्रज्वलन करण्यात आले व विद्यार्थिनींना क्रीडा शपथ देण्यात आली. या प्रसंगी विद्यार्थिनींनी कवायत सादरीकरण सुद्धा केले.
संस्थेच्या महिलाश्रम हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालय आणि व्यवसाय शिक्षण विभाग यांच्यातर्फे विविध कार्यक्रम पार पडले. पाहुयात काही क्षणचित्र.
संस्थेच्या महिलाश्रम हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभाग येथे दिनांक 6 ते दिनांक 8 डिसेंबर 2023 रोजी 5वी ते 12वीच्या विद्यार्थिनींसाठी महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्था परिसर भेट या स्वरूपातील सहलीचा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 या वेळेत विद्यार्थिनींसाठी विविध शैक्षणिक व मनोरंजनात्मक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
संस्था आवाराचे पावित्र्य, शिस्त, स्वच्छता राखण्याची प्रतिज्ञा घेऊन सहलीस सुरुवात करण्यात आली. महिलाश्रम हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालय आणि व्यावसायिक शिक्षण विभागाने जिल्हा क्रीडा परिषद पुणे, जिल्हा क्रीडा अधिकारी व पुणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शालेय क्रीडा स्पर्धेत सन 2023-24 या शैक्षणिक वर्षात विविध क्रीडा स्पर्धेत तसे ऊर्जा क्रीडा स्पर्धेत घवघवीत यश संपादन केले व शाळेच्या नावात मानाचे तुरे खोवले. अर्पिता सागर पोद्दार, श्रेया अनिल रेवळे, नूतन यल्लप्पा सूर्यवंशी, दुर्वा नवनाथ पोटवडे, कादंबरी मळेकर, राजनंदिनी पाटील, समीक्षा गडदे, सारा गावडे, इंद्रायणी किरण साळुंके, नम्रता पाटेकर, श्रेया रसाळ, उज्ज्वला मरगळे, भाग्यश्री पिसाळ, कौशिकी भरोदिया, मंजिरी घावडे, वेदिका चिखले, अक्षरा गवते, धनश्री ननवरे, श्वेता पाचरणे, दीक्षा जाधव, श्रेया कुंभार, धनश्री ननावरे, दीपाली शेळके, सृष्टी चव्हाण, दिव्या कचरे, ऋतुजा ढमढेरे, गायत्री भुसारे, चंद्रिका मोटे, साक्षी चोरमले, आकांक्षा गडदे, कल्याणी कदम, आर्या बाटे, गायत्री भुसारे, मधुरा उभे इत्यादी विद्यार्थिनींनी सामूहिक तसेच वैयक्तिक प्रकारातील खेळात यश संपादन केले. या सर्वांचे अभिनंदन.
कामशेत येथील आश्रमशाळेत रन फॉर हेल्थ मॅरेथॉन अतिशय उत्साहात पार पडली. पाहुयात या संदर्भातील बातमी.
संस्थेच्या कामशेत येथील महर्षी कर्वे आश्रमशाळेत बाया कर्वे यांच्या पुण्यतिथीनिमित्त कामशेतमधील महिलांसाठी आणि आश्रमशाळेतील मुलींसाठी 3 ते 5 किलोमीटर अंतराची रन फॉर हेल्थ मॅरेथॉन मोठ्या उत्साहात संपन्न झाली. कार्यक्रमाची सुरुवात व कार्यक्रमाचे उद्घाटन शाळेच्या मुख्याध्यापिका अनिता देवरे, श्री श्रीकांत बुरांडे, श्री पंढरीनाथ वाडेकर यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमासाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामस्थ, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एरंडवणा येथील शिशुविहार प्राथमिक शाळेमध्ये विविध उपक्रम पार पडले. पाहुयात या संदर्भातील बातमी.
संस्थेच्या एरंडवणे येथील शिशुविहार प्राथमिक शाळेत नवरस या संकल्पनेवर आधारित असलेले अनोखे स्नेहसंमेलन प्रशालेत सोमवार दिनांक 11 डिसेंबर 2023 रोजी यशवंतराव चव्हाण नाट्यगृह या ठिकाणी उत्साहात संपन्न झाले. शिशुविहार प्राथमिक शाळेचे वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी वेगवेगळ्या संकल्पनेवर आधारित स्नेहसंमेलन साजरे करणे. यावर्षी नवरस ही संकल्पना घेतली. तसेच प्रशालेत 22 डिसेंबर 2023 रोजी विविध उपक्रमांच्या माध्यमातून गणित दिन साजरा करण्यात आला. यासाठी गणित अभ्यासक पूजा जाधव, गुणवत्ता वाढ समिती प्रमुख उमा जोशी व मुख्याध्यापिका शीतल इंगुळकर उपस्थित होत्या.
सोबतच प्रशालेत दिनांक 19 डिसेंबर रोजी क्रीडा स्पर्धांचे सुद्धा उद्घाटन करण्यात आले. सर्वप्रथम इयत्ता पहिली व दुसरीच्या विद्यार्थ्यांनी पाहुण्यांचे ढोल ताशांच्या गजरात स्वागत केले. पाहुण्यांच्या व प्रशालेतील खेळाडूंच्या हस्ते ज्योतीचे आगमन करून स्थापना करण्यात आली. प्रमुख पाहुण्यांना प्रशालेतील विद्यार्थ्यांनी मानवंदना दिली. पाहुण्यांच्या हस्ते प्रतिमा पूजन झाले. पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी संगीताच्या तालावर सूर्यनमस्कार व योगासनांचे प्रात्यक्षिक उत्तम प्रकारे सादर केले.
शिशुविहार प्राथमिक शाळा विद्यापीठ शाखा येथे विविध उपक्रम पार पडले. पाहुयात सविस्तर वृत्त.
संस्थेच्या विद्यापीठ शाखेतील शिशुविहार प्राथमिक शाळेत 22 डिसेंबर 2023 रोजी राष्ट्रीय गणित दिन मोठ्या उत्साहात पार पडला. यामध्ये इयत्ता पहिली ते सातवीच्या सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त असा सहभाग घेतला. सोबतच चला जाऊ मैदानावर या उपक्रमाच्या माध्यमातून शाळेत क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून शिवछत्रपती पुरस्कार विजेता तायक्वांदो खेळाडू ऐश्वर्या रावडे या उपस्थित होत्या. तसेच दिनांक 22 डिसेंबर रोजी शिशुविहार प्राथमिक शाळा विद्यापीठ शाखेच्या विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी आणि मुख्याध्यापिका यांनी पुस्तक महोत्सवास भेट दिली. विद्यार्थ्यांनी विशेषतः बालभारती व महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्था यांच्या पुस्तकालयास भेटी दिल्या. सोबतच ICAR Indian Veterinary Research Institute Pune या संस्थेच्या 134व्या स्थापन दिनानिमित्त शिशुविहार प्राथमिक शाळेमध्ये विज्ञान कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. विज्ञान विषयातील आवड आणि भविष्यातील त्याचे उपयोग याविषयी संस्थेतील डॉक्टर अमोल भालेराव यांचे व्याख्यान विद्यार्थ्यांसाठी आयोजित केले होते. तसेच 27 डिसेंबर 2023 रोजी शिशुविहार प्राथमिक शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. निसर्गगंध या थीमवर आधारित यंदाचे स्नेहसंमेलन होते. पंडित भीमसेन जोशी कला मंदिर औंध येथे हे स्नेहसंमेलन पार पडले. याखेरीज महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या आंतरशालेय ऊर्जा क्रीडा स्पर्धेमध्ये शाळेतील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवले. इयत्ता पाचवी ते सातवीच्या गटामध्ये विद्यार्थ्यांनी सर्वसाधारण विजेतेपद सुद्धा मिळवले.
पतंग उडवू चला गड्यांनो, पतंग उडवू चला. रंगढगांवर मावळतीचा लाल पिवळसर किती मजेचा. झुळझुळ वारा नदी काठचा, बाजूस डोंगरमळा. पतंग उडवू चला गड्यांनो, पतंग उडवू चला.
करू चला सुरुवात बरोबर, सोडा सोडा रीळ भराभर. पतंग चढवा हे वाऱ्यावर ढगास भेटायला. पतंग उडवू चला गड्यांनो, पतंग उडवू चला. मऊ मऊ वाळूत पाय रोवूनी, देऊ झटका दोरा ओढुनी. पतंग जातील वरवर चढुनी, पंख नको त्याजला. पतंग उडवू चला गड्यांनो, पतंग उडवू चला. जशी पाखरे आभाळात पंख विसरून तरंगतात, दिसतील तैसे पतंग रंगीत, खेळ किती चांगला, खेळ किती चांगला. पतंग उडवू चला गड्यांनो, पतंग उडवू चला.
तुम्हाला सगळ्यांना संक्रांतीच्या खूप शुभेच्छा. वार्ता या बातमीपत्रासोबतच आमचे विविध कार्यक्रम आपण या यूट्यूब चॅनलवरती पाहू शकता. त्यासाठी आमच्या वार्ता चॅनलच्या विविध कार्यक्रमांना लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तसेच आमच्या नाविन्यपूर्ण कार्यक्रमाची माहिती मिळवण्यासाठी नोटिफिकेशन देखील ऑन करा. भेटूयात पुढच्या वार्तापत्रात. तोपर्यंत नमस्कार.